ड्रायव्हर अनेकांनी मजाक उडवली, अनेकांनी विनोद केले, पण तो एक माणूस आहे. ह्या भारताच्या आर्थिकतेचा कणा सांभाळण्याचं काम ड्रायव्हर करतो. हा, एकूण आपण वाहतुकीचा विचार केला तर पंच्याऐंशी टक्के वाहतूक माल वाहतूक असते आणि ती इथून तिथं नेण्याचं काम आपला ड्रायव्हर बांधव करतो. याच्या अगोदर भारताच्या जवानाच्या फॅमिलीबद्दल काही लोक बोलले. ड्रायव्हर आपले लेकरं सोडून, आपली बायको सोडून कोणाला वाटेल रे बाजूला राहावं? कोणाला वाटेल लेकरं, फॅमिली, घरदार है ना, हे सोडून चार पाच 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 दिवस बाहेर राहणं. पण इथल्या नेत्यानं एवढा देश लुटला की त्यांच्या हाताला काम ठेवलं नाही आणि काम न ठेवल्यामुळं कळलं का, घरदार सोडून दिवस रात्र बाहेर पंधरा वीस हजार रुपयावर काम करणारा हा ड्रायव्हर. अनावधानानं कोणाला धक्का लागला तर हजारोचा समुदाय त्याच्या अंगावर जाणारा, त्याला मारणारा. चौवेचाळीस अंश सेल्सिअसवर गाडी गाडी जेव्हा पंक्चर होते तेव्हा त्याला टेपणी लावताना, जाक चढवताना, त्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहताना कोणी पाहिल्यात का? चार दिवस घर सोडून राहायचे, एखाद्या ठिकाणी गाडी खाला खाली करायची आहे, तिथं आठ दिवस ती गाडी थांबवायची, तेव्हा आठ दिवस तिथं मुक्काम करायचा आहे, है ना. चहा खिचडी भजावर दिवस काढायचे, कुठंतरी त्या गाडीमध्येच एखादं बघून आहे त्याच्यात भात शिजवायचा आणि खायचा आहे. कारण पगार पंधरा हजार आहे, त्या पंधरा हजारात लेकरं आहेत, त्या पंधरा हजारात पोरगी आहे, त्या पंधरा हजारात बायको आहे, घर चालवायचं आहे, कुठंतरी एक रूम केलेली आहे, त्या रूमचा किराया आहे. आणि एवढ्यातून आपलं तो लाचार न होता, भीक न मागता स्वतःच्या स्वाभिमानानं हातात एक देशाची स्टेअरिंग घेतो आणि स्वतःचं घर चालवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या फॅमिलीला डावलण्याचा कुठल्या हरामखोरांनी प्रयत्न करू नका. रीलच्या माध्यमातून व्ह्यू वाढवण्यासाठी तुमच्याकडे करोडो विषय आहेत, पण त्या विषयाच्या माध्यमातून एखादा ड्रायव्हर असेल, जवान असेल, यांच्या फॅमिलीबद्दल बोलण्याचे कृपया प्रयत्न करू नका. अरे आपण गरीब आहेत, भिकार चोटांनो, आपल्याला गरिबीचा सन्मान का नाही? एखाद्या ड्रायव्हर म्हणूनच नाही, जो काम करतो, स्वतःचं घर सांभाळतो, स्वाभिमानानं जगतो, त्याच्या फॅमिलीबद्दल बोलताना आपल्याला थोडी लाज का वाटत नाही? विनंती एकच आहे की गरिबांनी गरिबाचा सन्मान करा. एकदा आठवा, रस्त्याच्या काठान जाताना बाजूला ट्रक उभा आहे आणि थंडगार वातावरणामध्ये कुठंतरी एक हौद असतो, त्या हौदातलं पाणी घेऊन आंघोळ करतो, कपडे त्याला बदलता येत नाही, कळलं का? लय मोठ्या भौतिक सुविधेचा त्याला असा आव नाही आणि याच्यातून ठरलेलं काम तो नियमित वेळेत करतो. मधात अनावधानानं कोणाला धक्का लागला तर अख्खा मॉबच्या मॉब त्याच्या अंगावर जातो, कित्येकांना मारहाण होते, है ना. त्याच्यानंतर पहा, आडरानात कुठे एखाद्या घाटात ती गाडी पंक्चर झाली की एक माणूस या नात्यानं त्याच्याकडे पहा, त्यालाही जीव आहे, त्यालाही भावना आहेत, त्यालाही वेदना आहेत, पण तो ड्रायव्हर आहे.
माणसाच्या जातीचा आहे, हा कोणी विसरता कामा नये. त्याची देखील कदर करा, त्याच्या फॅमिलीचा सन्मान करा. तुम्हाला काही देता येत नाही तर तो तुमच्याकडे लाचार होऊन काही मागत नाही, त्याच्या कामाचा मोबदला त्याच्या मालकाकडून घेतो आणि आपलं घर स्वाभिमानानं जगवतो. त्या ड्रायव्हर लोकांचा, त्याच्या फॅमिलीचा सर्वांनी सन्मान करावा. केवळ रील काढायची नंतर माफी मागायची यानं होणार नाहीये. पहिल्यांदाच आपण ह्यू वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कोणतीही रील स्टार असो किंवा रील स्टार असो यांना विनंती आहे, समाजामध्ये एखाद्या घटकाला, एखाद्या घ-, घटकाच्या नातेवाईकाला वाईट वाटल असं बेताल वक्तव्य करू नका. स्त्री जात असेल किंवा पुरुष जातीचा असो, कोणीही असो, रीलच्या माध्यमातून तुम्ही समाजाची जनजागृती करा, तुम्ही हसवण्याचा प्रयत्न करा, पण त्या हसवण्यामध्ये कोणाच्या इज्जतीचे लक्तर उडणार नाहीत याची काळजी घ्या. शेवटी ड्रायव्हर बांधवांनो, झाल्या गेल्या गोष्टी विसरून जा, स्वतःच्या परिवाराची स्वतःची काळजी घ्या, कारण आपले घरी लहान लेकरं आहेत. तुमच्या स्वाभिमानाने केलेल्या कामानंच तुमच्या घराचा जो काही ताठ मानेने उभा असलेला कणा आहे तो झुकू देणार नाहीत याची काळजी तुम्ही घेसाल. सर्व ड्रायव्हर बांधवांना तुम्हाला नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.